सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीनं पुण्यात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना विनायकी विनायक निम्हण गौरव शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. शिष्यवृत्ती वाटपाचा हा समारोह पाच ऑगस्ट रोजी बालगंधर्व रंगमंदिरात सायंकाळी पाच वाजता होणार आहे. या शिष्यवृत्तीसाठी जास्तीत जास्त गरीब व गरजू विद्यार्थ्यांनी आपली ऑनलाईन नावं नोंदणी करावीत अशी माहिती सनी निम्हण यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. श्रमिक पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेला सनी निम्हण यांच्यासह उमेश वाघ, बिपिन मोदी, येवल्याचे माजी नगराध्यक्ष निलेश पटेल, वेदांत बांदल हे उपस्थित होते. सनी निम्हण म्हणाले की या जगात कोणीही शिक्षण आणि आरोग्यापासून वंचित राहू नये असे नेहमीच कार्यसम्राट आमदार विनायक निम्हण म्हणायचे. तसेच ते त्या दृष्टीने सातत्याने कार्य देखील करायचे. त्यांच्या कार्याचा वारसा पुढे घेऊन जात सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीनं महाआरोग्य शिबिर तसेच विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवले जात असतात. त्याचाच एक भाग म्हणून विनायकी शिष्यवृत्ती उपक्रम राबवत आहोत. शिष्यवृत्तीचं हे तिसरं वर्ष असून प्रथम वर्षी तीनशे शहाण्णव विद्यार्थ्यांना व दुसऱ्या वर्षी पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीने सन्मानित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे पाचवी आणि आठवीच्या ज्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती थोड्या मार्कांनी हुकलेली आहे त्यांना देखील प्रोत्साहनपर या उपक्रमात शिष्यवृत्ती दिली जाईल. विनायकी विनायक निम्हण गौरव शिष्यवृत्ती घेण्यासाठी पात्र विद्यार्थी विद्यार्थिनींनी सात जुलै ते वीस जुलै दरम्यान ऑनलाईन नोंदणी करावी. अर्जामधून पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांची सव्वीस व सत्तावीस जुलै रोजी सोमेश्वर फाउंडेशनचे कार्यालय, शैलजा हॉटेल लेन, जंगली महाराज रोड, पुणे येथे प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाईल. त्यानंतर पात्र विद्यार्थ्यांना पाच ऑगस्ट रोजी बालगंधर्व रंगमंदिरात होणाऱ्या कार्यक्रमात शिष्यवृत्ती प्रदान केली जाईल अशी माहितीही सनी निम्हण यांनी दिली आहे.
पाच ऑगस्ट रोजी त्यांच्या जयंतीनिमित्त बालगंधर्व रंगमंदिर येथे सायंकाळी पाच वाजता विनायकी विनायक निम्हण गौरव शिष्यवृत्ती ही शिष्यवृत्ती प्रदान केली जाणार आहे. ह्यामध्ये बेसिकली I T I असेल, डिप्लोमा असेल, डिग्री कोर्सेस असेल, सायन्स, कॉमर्स, आर्ट्स असेल, जर्नलिझम असेल, लॉ असेल, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, त्यातील सर्व विद्यार्थी ह्याला अप्लाय करू शकतील. विशेष म्हणजे पाचवी आणि आठवी ही जी शिष्यवृत्ती असते, ज्यांचे थोड्या मार्क्सनी ही शिष्यवृत्ती ज्यांना मिळालेली नाही आहे अशा विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहनपर आपण त्यांना शिष्यवृत्ती प्रदान करून त्यांनाही आपण प्रोत्साहन द्यायचा ह्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत.
किती विद्यार्थ्यांना आतापर्यंत दिली आणि किती देणार?
प्रथम वर्षी आपण तीनशे शहाण्णव विद्यार्थ्यांना ह्या शिष्यवृत्तीचा लाभ दिला होता. लास्ट इयर आपण पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांना ह्या शिष्यवृत्तीचा लाभ दिलेला आहे. या वर्षी देखील आता सात तारखेपासून ऑनलाईन पद्धतीने याचे फॉर्म्स आपण कलेक्ट करणार आहोत सात ते वीस तारखेपर्यंत, आणि सव्वीस आणि सत्तावीस तारखेला जे यातून पात्र विद्यार्थी होतील त्या सर्वांना आपण पाच ऑगस्ट रोजी शिष्यवृत्ती प्रदान करणार आहोत.